Exam Prawahमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघा, आदिवासी विकास विभाग भरती दोन हजार चोवीस जाहीर सूचना. मागेच भरती निघालेली होती आणि दोन ते तीन पदाच्या परीक्षा झालेल्या होत्या. तर त्याच भरतीमधील चार पदाच्या परीक्षा जाहीर झालेल्या आहेत. बघू शकता, ग्रंथपाल, सहाय्यक ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक, cameraman cum project projector operator या पदाच्या परीक्षेच्या तारीख जाहीर झालेल्या आहेत, ते आपण बघू. बघा, आदिवासी विकास विभागामार्फत दिनांक पाच दहा दोन हजार चोवीस रोजी एकूण सतरा पदनामे व सहाशे अकरा पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. त्यापैकी खालील चार पदनामाची लेखी परीक्षा वार सोमवार दिनांक चोवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात येणार आहे. बघू शकता, ग्रंथपालाची त्यासाठी अठ्ठेचाळीस पदे होती, सहाय्यक ग्रंथपाल एक पद, प्रयोगशाळा सहाय्यक तीस पद, कॅमेरामॅन कम प्रोजेक्टर ऑपरेटर एक असे एकूण ऐंशी पदसंख्येसाठी ही परीक्षा होणार आहे. आणि उमेदवारांना त्याचे प्रवेशपत्र, परीक्षेचं ठिकाण, परीक्षेच्या सर्वसाधारण सूचना याबाबतची सविस्तर माहिती विभागाच्या संकेतस्थळावर मिळणार आहे आणि त्यासाठीची लिंक त्यावर उपलब्ध होईल. हॉल तिकीट आल्याबरोबर आपल्या चॅनलवर त्याची अपडेट देण्यात येईल. धन्यवाद.